शिर्डीहून नाशिकच्या दिशेने येत असलेल्या रिक्षा व टाटा इंडिकामध्ये जोरदार धडक. नाशिकपुणे महामार्गावर असलेल्या दारणा नदीच्या पुलावर दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारे शिर्डीहून नाशिकच्या दिशेने येत असलेल्या रिक्षाला टाटा इंडिका वाहन क्रमांक एम एच शून्य तीन ए झेड त्रेपन्न नव्याण्णव या वाहनाने मागून धडक दिल्याने रिक्षात बसलेली पत्नी व मुलांसोबत रिक्षा चालकाला मोठी दुखापत झाली आहे. नागरिकांनी एकशे बारा क्रमांकावर संपर्क करून घटनेची माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन जखमींना नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले असून चारचाकी चालक हा घटनास्थळावरून फरार झालेला आहे.
मी शिर्डीवरून येत होतो इकडे नाशिकला येण्यासाठी. मी पुणत्याला लग्नाला गेलेलो होतो आणि येताना मिसेसला फक्त आता रस्ते इथं चेडीच्या प- पुलावरती म्हटलं बाथरूम आले म्हणून थांबलो मी. थांबलो तर भाऊ म- मागून हा विष्टावाला डायरेक्ट आला आणि डायरेक्ट उभ्या गाडीला ठोकून दिलं याने. त्याच्यामध्ये माझा पाय पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे आणि मिसेसला पण भरपूर लागले
गाडी उभी होती एक साईडला बाथरूमसाठी. ते समोर काय पाच मिनिटात काय झालं काहीच नाही कळालं. इतका डेंजर आला तो, पाच मिनिटात सगळं होतेच नव्हतं झालं. इंडिका आहे त्यांची. तो माणूस इंडिकातून खाली उतरून सुद्धा बघितलं नाही त्याने आमच्याकडं, काय झालं काय नाही काहीच. ते भाऊ होते ना, ते भाऊ होते आमच्या मदतीला. नाही नाही, ते दुसरे भाऊ गेले बिचारे. गाडीवाला गाडीच्या खाली नाही उतरला तर.
आहे. माझ्या माझ्या गाडीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. माझ्या बाळाला पण लागलेलं आहे. छोटा दीड वर्षाचा मुलगा आहे माझा, त्यालाही लागलं. दहा वर्षाचा मुलगा आहे, त्यालाही लागलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या मला तर पूर्ण फ्रॅक्चर करून सोडलं आहे. गाडी तर पूर्ण संपून टाकली माझी गाडी त्यांनी. गाडीवाला पळून गेला, पण गाडी आहे तिथे. त्यांनी माणसं पण बोलवले मारायला कोणाला तरी, काय माहीत नाही कोण होते, पण माणसं पण आणले त्यांनी मारायला मला.
पुढील तपास पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.